की जय, दुर्गा माता की जय. हरी हरी श्री गणेशाय नमः, रामचंद्राय नमः. आयुष्य बोलता हनुमंत, संतोषला श्री रघुनाथ, स्वानंदे सुखे डुलत, पाठी थापटीत कपीची.
गुरु माऊली चरणी सादर प्रणाम. ग्रंथ करते पैठण निवासी शांती ब्रह्मनात्रा यांच्या कृपाआशीर्वादाने गोड अशा स्वरूपामध्ये अखिलकोट ब्रह्मांड भगवान रामचंद्र प्रभूंचे जीवन चरित्र गाथा अर्थात हरिवंश पुराण दुर्गा मातेच्या परिसरामध्ये गोड अशी चालत आलेले तुमच्या गावामध्ये हा दैवत मोठा आहे आणि ह्या दैवताला मोठं करणारे ह्या गावातील मोठ्या मनाची मंडळ आहे. त्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचे कार्यक्रम होत असतात. पहिले प्रथम ह्या दुर्गा देवी मंडळाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. असेच तुमच्या हातून कार्य घडत राहो. थोडं कार्य फार मोठ्या स्वरूपाचा उत्सव आहे दत्तराव महाराज, या तुमचा परिसर आहे हा, फक्त थोडासा मायकावरून चाललाय बरं. तेवढं जर झालं असतं तर बरं झालं असतं, पण आता होऊन उपयोग नाही. मग सेवा होऊन काय उपयोग आहे आता पुढं? ऐका नाही, स्वयंपाकासारखा स्वयंपाक केला आणि जावयाचा भाऊ जेवून गेला. मी म्हणन तुम्ही कुठं ना करता आणि दुसरेच लाभ घेऊन जातात, मी निघून जाणार आहे. गोड अशा स्वरूपाचं चिंतन आहे. या ठिकाणी जमलेल्या माता भगिनी पुरुष मंडळी यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. कामाधामाच्या दिवसामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी रात्रभर शक्ती प्रसंग ऐकायचा ह्या उद्देशानं या ठिकाणी आलेली मंडळी. हा विशेष आहे तुमच्याच मुळं हा कार्यक्रम स्वच्छ सुंदर व्यवस्थित सकाळपर्यंत पार पडणार आहे. आता नाव घेणं काही शक्य नाही. बल्लाढ्य या ठिकाणी सामर्थ्यवान, गुणवान, ज्ञानवान, आचरवान अशा स्वरूपाचे वाचक सूचक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आमच्या दत्तराव महाराजांचा परिसर आहे. या ठिकाणी गोड असं ज्ञान तुम्हाला मिळणार आहे. मारुतरायानं ज्यावेळेस भाकीत वचन बोललं, बोलल्यानंतर विशेष सांगते, जगाचा मालक पाठ थापटू लागला. काय नवल आहे याच्यामध्ये? अरे नवल काय सांगायचे म्हणजे इथं अहो कोण कोणाची शाबासकी आणि कोण पाठीवर थाप टाकावी ऐका नाही. एखाद्या सज्जनानं बरं म्हणलं तरी त्याच्या इतकी शाबासकी दुसरी नसते. मूर्खानं खांद्यावर घेऊन हिंडलं तरी त्याचा काही उपयोग नसतं. मोठ्यांनी करावं आणि दुसरं करायचंच काय? होय महाराज, मी हमेश सांगत असतो बघा, गावाला बाईनं वा बाईला वाई वाईट म्हणावं म्हणा गावानं, आणि तिच्या नवऱ्यानं चांगलं म्हणा, बस दुसरी काहीच गरज नाही ना.
आ, जगानं वाईट म्हणावं आणि देवानं आपलंस करावं, याच्या इतका मोठेपणा दुसरा कोणात नाही. मारुतरायाचं महाराज बोलणं ऐकलं, भगवान राम प्रभू पाठीवर हात फिरवतात, डोक्यावर हात फिरवतात, काय म्हणतात बोला,
सवेची बोले रघुराजा, सये गवटी पवनात्मजा, शीघ्र करो काजा,
काय ए ए आ,
बंधुराजा उठवावे.
ए मारुती, वेळ लावू नको, चांगल्या कार्याला उशीर नसावा, लगे उठ, काम आहे तुझ्या पाठीमाग, मोठं काम धरलेलं आहे, लक्ष्मणाला उठवायचंय. काय नवल आहे. मारुतरायाची विनंती आमचे भगवान करतायत. काय महाराज या ठिकाणी साधू संतांचं आणि देवांचं नातं सांगितलेलं आहे. त्या ओळीमध्ये सरळ सरळ आपल्याला ऐकायला मिळतो की देव सुद्धा संतांच्या अंकित आहे. त्यांच्या त्यांना सुद्धा देवाला सुद्धा भगवान संताकडनं काम करून घ्यावं लागतं. विशेष या ठिकाणी भगवान राम मारुतरायाला बोलू लागलेले आहेत.
स्वस्थ असो तुझे चित, स्वस्थ असो तुझे जीविता,
हे
अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निज विजय.
समस्त नुसतं उठून जा म्हणले नाही तो भगवान या ठिकाणी आशीर्वाद देतात. मारुते, तुझं शरीर स्वस्थ असावं, तुझी बुद्धी स्वस्थ चालावी, नको त्या वेळेला नको ती बुद्धी चालायला बी महाराज काही ठिकाणी सांगते, देवाची अवकृपा झाली की बुद्धिहीन होते आणि नको ते आठवतंय, करायचं ते विसरतंय. म्हणून महाराज सांगते, देव होय पाठमोरा, नुग उगच्या उग विघ्न घरी येते, त्याचं कारणच आहे. म्हणून सुरुवातीलाच देव साक्षी आशीर्वाद देते. हा आशीर्वाद कोण कोणाला द्यायला, जगाचा मालक मारुतरायाला आशीर्वाद देतात. काय अधिकार असेल त्यांचा, कर्तबगारी त्या पद्धतीची, कर्तव्य दक्ष त्या प्रमाणचे आहे महाराज. कार्य तसं झालं ना देवाला आवडावं, कार्य मारुतरायाचं देवाला आवडलेलं आहे. म्हणून महाराज भगवान आशीर्वाद मागितला नाही, मनोमनी देते. चला
स्वस्थ असो तुझ लागे,
ए
कल्याण असो सर्वांगे, सर्वता विजयी होई जगे, तनु सर्वांगी सुधारणा.
वारे तुझं चित्त स्वस्थ असू दे, तुझ्या अंगातली शक्ती सामर्थ्य बळ सगळं काही व्यवस्थित स्वस्थ स्वस्थ सगळं काही असो. अस्वस्थ झाल्यावर काही शिल्लक नसतं बघा दादा. माखणीकर पैलवान स्वस्थ जोपर्यंत तोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालत्यात, ऐका नाही. आणि एकदा का नाही इंद्रिये मावळले
म्हणती बागुला
इंद्रिय स्वस्थ असावे तर गोष्टी चांगल्या चालत्यात, नाही का दत्तराव महाराज? तुम्ही तरी ठीक आहे, आमच्या पाठीमागले आणखी दहा पाच वर्ष आमच्या बरोबर यायला तुम्हाला वेळ आहे. आम्ही तुमच्या पुढे निघून गेलेले आहेत. आम्ही दहा पाच वर्षानंतर आम्ही इथं येऊ शकणार नाही, कारण आमचे शरीर स्वस्थ राहणार नाही, नाही का? काय सगळं काय चालतंय शरीरावर बोलून नाही महाराज, सगळ्या गोष्टी आहे व्यवस्थित सगळ्या महाराज. एक नाही मारुतरायाला आशीर्वाद देतात राम बरं, भगवान आशीर्वाद देऊ लागलेले आहेत त्यांना. सगळ्या गोष्टी स्वस्थ झाल्या का नाही? सगळं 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 अनुकूल परिस्थिती असते, बाकी काही नाही. आणि म्हणून मारुतरायाला या ठिकाणी भगवान म्हणतात, बापुरे तुझं व्यवस्थित सगळं काय असू दे, बोला
हनुमंत होय चिरंजीव,
बस.
देवी जीवित ज्ञान अनुभवी, ज्ञान विज्ञान पदे तुझे निभावी जगाची.
ए जगाचे ज्ञान विज्ञान पदवी तुझे व्हावी जगास. सगळं काही व्हावं ना महाराज. विशेष सांगत त्या ठिकाणी कुठला तरी एखादा व्यक्ती श्री असावं त्याच्यासारखा तू नाही, नाही त्याच्यामुळं तू विशेष आहे. नाव पडते बरं आहे का नाही? नाव पडते नाव, म्हणून तुझ्यामुळं महाराज ज्ञान विज्ञान जगात पदवी निर्वाण गड्या राजा तुझ्यामुळं. कसा काय वागत होता की महाराज, पण माणसं काय काय माणसं म्हणतात बघा, जरा बक राहिलं ना मटा आला डिगुळचा देशमुख म्हणतात का नाही? कसा वागला माहिती नाही, पण त्याच्यावर नाव तर पडलं ना, सगळ्या जगात मिरवत आहे. म्हणून लक्ष्मण मारुतराय तुझ्यामुळं जगामध्ये ज्ञान विज्ञान अशा स्वरूपाची ख्याती मिळू दे, असे भगवान त्या ठिकाणी बोलतात. ऐका
आता मी तुझा देव आशीर्वादा, तव पूर्वीचा बा तुझे बळागादा, प्रताप कृती अति प्रसिद्ध,
ए हे हो हा
ऐक सावाद सांगेना.
भगवान म्हणतात मारुत्र्या भावनेच्या ओघामध्ये तुला आशीर्वाद द्यालो रे. आशीर्वाद द्याव कोणला म्हणले, जो आम्हाला शक्तिहीन आहे, बुद्धिहीन आहे. मारुती तू पहिला शक्तिवान आहेस, पहिलाच बुद्धिवान आहेस. आशीर्वाद द्याव का द्याव का द्याव? गरज आहे म्हणून द्यावं? नाही नाही, गरज नाहीये, माझं काम आहे म्हणून द्यालो. तुला माझ्या आशीर्वादाची गरजच नाही, कारण तुझ्या सामर्थ्याचे पवाडे, तुझ्या सामर्थ्याचे जे बळ आहे ते बळ त्या तीन लोकांमध्ये सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्यांना माहिती आहे मारुत्र्या किती ताकदवान आहे, नाही का? म्हणून महाराज म्हणतात या ठिकाणी भगवान वर्णन करतेत मारुतरायाच्या मागल्या केलेल्या कर्माचं वर्णन करतेत.
कसलं वर्णन आहे, विशेष आहे. मागलं कर्म जे आहे ना, पुढं वर्णन करायसारखं असावं दादा, वर्णन करायसारखं असावं नाही का? ऐका, कोणही वर्णन करावं नाही, नाही तर वर्णन असं नसावं गड्या. आत्ता काय पोती सांगायलाय हो, इतके दिवस तो लाखाच्याच वळाईचा कडवा चोर चोर घरला नेला. वर्णन आहे, वर्णन आहे का? शक्तीला आलं तर निक्का बूट हानीत होत, तुटक चप्पल ठूत होत. वर्णनच आहे का? वर्णन करावं, कसलं करावं, विशेष आहे. निमित्त करून घरला येत आहे. दिसली वस्तू खिशात गपकन घालून घरला नेत, वर्णन आहे. मग वर्णन कोणचं असावं? मारुत्र्याचं वर्णन राम करतात, ऐका.
बाळ पर्या कैला भानो तवा वज्र हाने तला हानो हनुमंत नाही नामा विधान पासून तुझ झाले.
ए हॅलो ए झाले. बाळपणाची ख्याती सांगू लागले भगवान मारुते. अरे लहानपणामध्ये सूर्याला धरायला गेलास की रे? अरे दैववान महाराज त्या ठिकाणी अपघातानं त्याला तुला वज्र लागलं, वज्र हनुवटीला, म्हणून हनुमंत नाव पडलंय ना तुझं. भगवान वर्णन करायलेत पहा, पण नवल आहे, मोठ्याच्या तोंडातून आपलं वर्णन निघावं. काय दत्त महाराज नाही का, वर्णन चांगल्या तोंडातून निघावं गड्या. न कळते तर कोणाचंही वर्णन करतात, त्याच्यात काय नवल नाही, ह्याच्यात काय नवल आहे, आहे का नाही? विषय असा आहे, काय गळ्यावर पोथी वाचली, अरे बाराने चुकलं रे ते. पण चुकलेलं कळालं त्यानं वर्णन करा. ज्याला चूक कळते आणि त्या गोष्टीचं ज्ञान आहे त्यानं वर्णन करावं. कसलं ज्ञान नाही आणि वर्णन केलंय, काय त्याच्यात अर्थ नाही. लय पोथी गोड सांगितली हो, कशी सांगितले तेवढं काय कळालं नाही, पण मग आडलंच ना ते. मग काय कळालं नेमकं? कळालं तर वर्णन आहे, आणि कळत्याला वर्णन करावं, अन्यथा नाही. मारुतरायाचं वर्णन भगवान करतात, ऐका.
त्या रवीच्या धावण्यास
ए
आले लोक पाळ वेगेसी ख्याती लावेले तयासी ऐक सावकाशी सांगेना.
हो हा अरे त्या प्रसंगाला काय झालंय, सगळे सगळे लोक पळाले बाबा तिथं, सूर्याला गिळाय गेलता ना मारुतराय. मग तेवढ्या लोकांनी कैवार घेतला ना, तेवढे तिथं आले. भगवान म्हणायले तर हे माहित होतं सगळं काय, पण वर्णन नाही ना करावं लागतंय. ऐका नाही, त्याला काय म्हणतात ते, ऊर्जा मिळते, ऊर्जा. मारुतरायाला त्या ठिकाणी ऊर्जा मिळवण्याकरता स्वतः भगवान त्या ठिकाणी वर्णन स्तुती करते. बोला.
कुंठित झाले इंद्रा वज्रा शिवाचा सुळा झाला चुरा वरुणा पास समागळा चकचोर पय झाला.
ए हे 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 इंद्राचा वज्रमुंड झाला म्हणा, शिवाचा शिवपास मोडला, मारा तो शूळ मोडला, यमाचा यमदंड खुडला. काय वर्णनाची ख्याती सांगतात बोला.
तुझ नवादी वरुण पासे,
वा रे
दुसरा आश्रमी आश्रम पास,
हो हो
तिसरा कर्माचा कर्म पास, तुझ वीरेशा बाधेना.
बाधे अरे मारुती, एक सांगतो तुला विशेष आहे. आता या ठिकाणी वर्णन एक आशीर्वाद आहे. महाराज म्हणते त्या ठिकाणी तुला कर्माचा कर्मपास बाधा करणार नाही, धर्माचा धर्मपास बाधा करणार नाही, संसाराचा संसार पास सुद्धा बाधा.
धर्म पास ज्ञान पास,
हा
अहंकाराचा हंपास, परभ्रमीचा भ्रमपास, तुझ ससा बाधेना.
अरे हो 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 बाधेना. महाराज म्हणते धर्माचा धर्मपास, कर्माचा कर्मपास, अहंकाराचा अहंपाश बाधाच करणार म्हणले. आणि आम्हाला याचीच बाधा होते म्हणून आम्ही मानवच आहोत. आणि एवढं गेले की तुका म्हणे देव झाला. विशेष घ्यायची गरज
अहंकार गेला
आहे का नाही? देवच व्हायला विषय आहे का मला दुसरं काय लागतंय? एवढं काय अंतकरणात अहंपणा मीपणा बाजूला गेला, काय होतंय महाराज? सहज सांगते, सासूची आई होते, तोंडापुरती नाही, पोटातून होते, एवढं व्हावं लागतंय. पण आमचा मीपणा जाईना, ममत्व जाईना, विशेष अहमपणाच जाईना. मी म्हणून बरं आहे, मी हे म्हणून चांगलं आहे, मी हे म्हणून सगळं काय चाललंय, मी नसल्यावर हराळी वाढन, मी नसल्यावर अमकी होईल तमकं होईल. आपल्याला अहंकाराचा अहंपाश बाधा करतय, म्हणून आम्ही जाग्यावरच आहोत. भगवान म्हणते तर या ठिकाणी मारुती तुला कुठल्याच प्रकारचा पाश बाधा करत नाही. आम्ही संसाराच्या संसार पाशात बांधलो. कसं आहे का नाही? महाराज सांगते संसार तापे तापलो मी देवा
करिता या सेवा कुटुंबाची,
कुटुंबाचे आयुष्यामध्ये आम्ही संसारामध्ये लुब्ध झालो. बरं मी काय म्हणतोय महाराज, आपण बांधलंय का बांधून घेतलंय दत्त महाराज? मला वाटतंय आपण बांधून घेतलंय का नाही? महाराज सांगतात ना, मुक्त होता परी बळे झाला बद्ध,
घेऊन या छंद माझे माझे.
माझे माझे सगळ्या गोष्टी मोकळ्या होत्या म्हणून, पण आम्ही वरची वर वरची गुतत गेलो.
कसं गुतत गेलं? लांब दोर बांधलेल्या जनावरासारखं. लांब दोर बांधलेला खुट्याला जनावर आहे की नाही, येडा घालून येडा घालून येडा घालून जेव्हा ना खुड्या कुठ्याला गुंतत त्या तेव्हा कळतंय आम्ही पारच गुतलोय. तवर नाही, तवर कळते का? तवर कळतच नाही आम्हाला. आणि मग ज्या वेळेस कळालं ना त्यावेळेस इलाज राहिला नसते, कारण आपलं दोरकांड संपलेलं असते. आणि मग कन्याशिवाय दुसरा इलाजच नसतंय. म्हणून कुठल्याही व्यक्तीने जे कार्य केलं ना त्या कार्याच्या बळावर आपल्याला पुढे जगता येते. मला सांगा, आपण आयुष्यात काहीच केलं नाही, नातू मांडीवर बसला आणि विचारलं, बाबा तुम्ही काय काय केलंय बरं पहिलं, काय काय डोंबलं सांगावं म्हाताऱ्याने त्या, काय म्हणावं मला, काय म्हणावं, मी लोकाचा पिवळा कापू कापू आणला, काय सांगावं बरं त्यांनी? काहीतरी कर्म सांगावं लागतील ना, काहीतरी नाही का? आता आमच्या दत्तराव महाराजांच्या मांडीवर त्यांचा नातू बसला तर म्हणे, अरे बापू मी मांडी आपटू आपटू ताटकून शक्त्या सांगितल्या. आता हजार लोक पुढे बसायचं, झोपत असल पण बसत होत. सांगायला तर शिल्लक काही न हो. काय बरं सांगावं दुसरं मग? काय पैलवानकी करणारे माणसं सांगतेत का नाही? बरं तेच पोरग सांगते आमचे आजोबा पैलवान होते नाही का? हेच कर्म सांगावे आणि ते कर्म शेवटाला जावे, आम्ही आमची शिदोरी बनवावे नाही का? शिदोरी असावी मायबाप आपल्याकडं, ती शिदोरी कायम सरत नाही बरं. ती विशेष या ठिकाणी सांगत मारुतराय, तू आयुष्याची शिदोरी बांधलीच गड्या राजा, तुला कुठल्याच गोष्टीची कमी नाही. भगवान बोलते चला
ते ते वरून पासते किती तुझ बांधावया मारते, ये माची ते ते कोण शक्ती तुझ निश्चिती दंडावया.
ए कोण शकते बाकी सोडून द्या. अरे सगळ्या विश्वाला यमाची भीती आहे गड्या, प्रत्येकाला मरणाची भीती नाही का? प्रत्येकाला, कोणालाही, प्रत्येक पृथ्वीवर जीव आला ना त्याला दुसऱ्या कोणाची भीती असो नसो, यमाची प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे यम. विश्वास आहे का नाही? देव बाकीच्याला भेईनात, कोणी महादेव खिशात घालून नेत त्याच्यात काही नाही एवढं. आमच्या इथं बक्कळ काय काय लोकांनी मारुतीला नवसं करून डोळे चिटकिले, संध्याकाळी लोकांनी उकरून नेले. काय वाटणार नेमचं, काय वाटणार, काय वाटणार, पण यमाला माणसं सगळेच भेटतात. देव असून सुद्धा कोणी घरात फोटो ठेवत नाही.
हाय का एखाद्यानं बोट उभं असं वरी करून दाखवा, मग या देवाऱ्यावर यमाची रोज पूजा करतो आम्ही. कोणतरी केलाय का? कोणतरी केलाय? ठीक आहे महाराज, पितळेचा नसल, काशाचा नसल, इंद्रियाचा डब्याचा तरी कोणी यम केलाय का घरी? आमच्या इकडे खे मी खेड्यातला माणूस आहे, डोंगरातला, आम्हाला काय पितळ मितळ घडत नाही. आमच्या इकडे काही लोकांनी इंद्रियाच्या डब्याचे केले तर देव जर्मलच्या डब्याचे तुमच्या इथं तो आला नसेल एखादा का कला करते करणारा व्यक्ती, गाव शहर आहे, तो खेड्यापेड्यात हिंडतो आणि तिथंच भेटत ते, त्याचा तरी कोणी यम केलाय का? केलाय नाही, असं होतच नाही. बरं यम नाही का? यम आहे, प्रत्येकाला भेटणार आहे. पुन्हा विषय असं कोणाला देव भेटन, किती रात्रंदिवस महादेवावर तुम्ही फुलं वाहा, येल वाहा, महादेव स्वप्नात येईना, पण एक ना एक दिवस यम तुम्हाला भेटणारच आहे, भेटणार आहे. भगवान म्हणतात ए मारुती, तो यम सुद्धा तुला भेटणार नाही, माझा आशीर्वाद आहे.
ये बलियंत सकळ जगा ना बदावी लगबगा दंड घेऊन आहे घा तुझ सवेगा दंडवाला.
ए ए अरे ते सगळ्यासारखं समजलं तुला, एके दिवशी आला आहे का?
त्या यमाचा यमदंड पाय मोडून गेला तुझे दैत्र बापुढे कोण काय हाणून पाही दंडावया.
ए ल काय सारखं समजलं त्यानं, दुसऱ्यासारखं मारुती तुझ्या समोर आला, चाललं का? चाललं का नाही हो, त्याच्या पुढे कोणाचं चालत नाही. बरं वर्णन चाललं बरं, मारुतरायाची कर्मगती सांगायले तर भगवान सांगायले, जगाचा मालक तोंड फोडून वर्णन करायला, ह्याच्यात नवल आहे पहा. एक काय सांगा, एवढं एवढ्या मोठ्या माणसांनी वर्णन करावं का? वर्णन करायच्या लायकीचं होतं म्हणून वर्णन केलंय. बोला
आगनी वायू कुबेर चंद्र सर्वै झाले तुझे किंकरा एवढा दडगा सारा हनुमान वीरा तिने नोकी.
किंकरा ए ए हो नोके. अरे इथं एवढे बल्लाडे सामर्थ्यवान लोक आले ना महाराज, तिथं कोणाचं चाल मारुतरायाचं वर्णन चला.
आपुलिया आणि छेती प्रतिज्ञा मारुती करुणी गेला.
नुसतं नाही, त्यानं पण केलाय, त्यानं प्रतिज्ञा केलेली आहे, त्यानं वचनावळी आणा भाका वाहिल्यात आणि तो नक्कीच आणल्याशिवाय राहणार नाही. राजा रावण म्हणतोय पहा, मारुतरायाविषयी एक वैरी एवढी आत्मीयतेनं विश्वासानं सांगतय, एवढी महाराज गॅरंटी असावं म्हणा, आपल्या घरच्याला नाही वैऱ्याला राहावं. बोला
तत्काळ औषधी आणून आत्ताच उठेल लक्ष्मणा मग त्याशी झुंजेल कोणा राम लक्ष्मणा तुळवळे आ
ए कोणा एकदा औषधी आणली ना बाबाराव महाराज, ताडले ताडलेमलेकर महाराज म्हणत या ठिकाणी रावण म्हणू लागला बाप्पा, म्हणजे एकदा औषधी आणली ना आणि लक्ष्मण उठला मग कोणाचाच हिंमत नाही. काय म्हणले युद्धच करण्यात कोणा ताकद नाही, अजिबात नाही. रावण बोलतोय बघा, लक्ष द्या व्यवस्थित बघा. आता तुम्हाला लक्ष द्या लक्ष द्या म्हणायलो, पण तुम्हीच एवढे दुनियाचे कीर्तनकार भागवतकार माणसं इथं, तुम्ही म्हणता काय लक्ष देऊ बापा, तुला कोण बोललंयच की. आधी जर लक्ष दिलं असतं तर तुला बोलणाऱ्यालाच मी बोलू देत नव्हतो, आहे का नाही? म्हणजे तू ऐकायचीच गरज पडत नव्हती. बोला.
अतिवय हवन कडकाना ठोबे जान बलिष्ठ सकवा नरगन त्यासी कोण सुंजेल.
अरे बाबा ते वानरच वानर आहेत रे, त्यांच्या संग युद्ध करणं एवढं सोपं नाही. बोला
कपटे करुणी ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिला पती तव कार्य साधावे हातो हाती उदया गवस्ती न येता.
काय होईल? हो हा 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 ए काळ नाही बापू, मी लय कपटा कपटाना त्या लक्ष्मणाला शक्ती मारली. अरे हा, इतकं सोपं नव्हतं, माया माया जीवाला माहित आहे. एखाद्या वेळेस म्हातारे आहे का नाही, पोरं सोरं जर मनासारखे वागना गेले की नाही, मग खरं ते सांगतात बघा, बापू अरे तू यासाठी काय काय केलंय, पाठच्या भावाला नदळाचं वावर दिलं र, ते रामकृष्ण हरी गुरुजी आले बा आमचे, तुझ्यासाठी माता घेतला रे, सगळे वाटणी करणारे म्हणले दादा तू चुकालास चुकालास तू चुकालास, मी म्हणलं चुकला चुकलं चुकलं काय, तुझ्यासाठी बापू काय काय केलं नाही आहे का नाही, किती किती कुटाने केलेत तुला काय माहित आहे म्हणते की. काळनेमी म्हणू लागला बापू लक्ष्मणाला शक्ती मारायला काय काय कुटाने केले तुला काय माहिती आहे. लयच म्हणले कपटा कपटानं कपटा कपटानं शक्ती मारली बापू मी, आणि ती हाताशी जाऊ देऊ नको. बोला.
चंद्रामृत सदा पूर्ण चंद्रांचल मनती म्हणून येतो द्रोणाद्री जाना
हे हे बरं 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 हो,
नामाविधान विख्यात.
त्या पर्वतावर वनस्पत्या सगळ्या मिळत्यात म्हणा. म्हणलं त्या द्रोणांचल नावाचा पर्वत आहे, त्याच्यावर काय ते चंद्रामृत पडलं होतं म्हणून चंद्रांचल नाव त्या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे.
रूपाले चंद्रामृता अमृत संजीवने त्यासी म्हणा औषधी आयुष्यानंता
हे म्हणतम हा
पर्वती समस्त वर्तती.
अमृताच्या बळावर त्या ठिकाणी महाराज अमृततुल्य वनस्पत्या निर्माण झाल्या आणि चंद्राची आकृती निर्माण झाली. चंद्राचे आकृती त्या ठिकाणी पर्वत, असं त्या पर्वताचं नाव आहे म्हणले त्या ठिकाणी रावण सांगू लागलेला आहे. बोला.
तेथे गेला कपिनंदन
ए
बहुमाया करून आपण त्या शिखराय वेगना
आपण ए आ
सूर्योदय जवान होया.
नोहे तिथं पण करून गेलाय मारुती. आज मोठा सायास केलाय, आठासानं तो गेलेला आहे आणि तो नक्की येईल, तोपर्यंत तू जाऊन ऐका.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वलकांभरा सर्वांगे भस्म धरणा असाधारण ऋषी असा.
मरण ए वेचा मारुत्र्याला अडवायचंय. रावण सांगू लागला, पहा वैऱ्याच्या दुष्टाच्या मनामध्ये सुद्धा साधूविषयीची संकल्पना सांगू लागले मुंजाजी महाराज. साधूविषयीची संकल्पना सांगायला दुष्ट दुराचारी रावण, ए तुला साधू व्हावं लागल. काय उभ्या साधू व्हावं लागल. मोठा पैलवान झाल्यावर जमायचं नाही का? नाही, नाही जमणार. कारण मारुतीला अडवायला साधूच व्हावं लागतं. कसा साधू ऐका.
तापसे सधरोनी पूर्ण
हे हे हे
करावा आश्रम निर्माण गोवया कपिनंदन
निर्माण हो
माया पण कराई.
करावे. साधूचा वेश घे, आश्रम तयार कर. आणि आश्रम तयार करून मोठाच्या मोठा साधू नाही, लोडवानाचा साधू होय. मस्त गळ्यात माळ घालायचे. काय करायचंय? साधू व्हायचंय, साधू व्हायचंय. विशेष आहे. मला खून करा बघा, आगाव वावर हानीच ना मी कोणाचं. आपल्या आपल्याला खुना करून द्यायच्या व्यवस्थित. आपल्याला काय बंद आहे दुसऱ्याच्या वावरात तास घालण्यावर? कोण आहे ते? पुरुष मंडळ का? नाही नाही पुरुष. बोला.
सुपाक फळ सुधीर जरा सुंदर वृक्ष प्रप सुप्रमणा पंधरा याती सुचिड गोळांगोळ गुंतावया.
विशेष करायचं त्या ठिकाणी आश्रम गोड तयार करायचा आहे आज.
निष्ठा दावाई ब्रह्मज्ञान कथे वर्णा वाड गुणांदारा तेने त्यासे सुख गाना कपिनंदन त्याला.
ए बरं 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 त्याला एक काम कर बापू राजा, मोठ्याच्या मोठा या ठिकाणी सुंदर अशा स्वरूपाचा आश्रम निर्माण कर आणि गोड स्वरूपामध्ये तुला त्या ठिकाणी वेदाच्या रुच्या सोडाव्या लागत्या ना. वेदाच्या रुच्या काय मनात असं की नसन पाठ करायचे, आचरणानं कसं वाग साधू राक्षस व्हायलाय पहा. राक्षस वृत्तीनं सांगायला त्या ठिकाणी नाही, पूर्ण शरीरानं साधू व्हायलाय. विशेष या ठिकाणी प्रसंग आहे. हम्म? अरे मग दुसरे दोन्ही जोडीच घ्या काय.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. बोला.
संतोष माने.